कत्तल करण्याच्या उद्देशानं वाहतूक करत असताना बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी एक गाडी अडवली. ती गाडी गोशाळेत आणली असता त्यामध्ये वाहतूक करण्यात येणाऱ्या गायीला यामुळे जीवदान मिळालं आणि याच गायीनं एकवीस नोव्हेंबर रोजी एका गोंडस अशा वासराला जन्म दिला. परंतु या वासराच्या जन्मानंतर झालेल्या वेदनेमुळे गायीचा मृत्यू झाला आणि वासराला दुसऱ्या गायीचं दूध पाजून त्याची वाढ करण्यात येते. गायीचा वेदनेनं मृत्यू झाला असला तरी वासराचा मात्र यामध्ये पुनर्जन्मच झाला. याच आनंदामध्ये सोलापुरामध्ये असणाऱ्या साई पार्कमधील सवाई परिवार तसंच तेथील रहिवाशांना याचा आनंद झालाय. हाच आनंदोत्सव साजरा करण्याकरिता या निमित्तानं त्या वासराचं नामकरण सोहळा देखील पार पडला. या वासराचं यावेळी उपस्थित सवाई परिवार आणि परिसरातील रहिवाशांनी नामकरण केलं. यासाठी मोठा सोहळा रंगला होता. यावेळी उपस्थित सर्वांना पावभाजीची मेजवानी देखील देण्यात आली. अशा पद्धतीनं अनोख्या आणि या स्तुत्य उपक्रमाचं सर्व सोलापूरकर कौतुक करत आहेत.